त्यांना विनंती करतो की त्यांनी
ये हे बघ, असं वाटतं आज गुढीपाडवा आहे. मस्त असं छान वातावरण वाटतंय.
मुळे डायबिटीज आपल्याकडे पहिलं कसं ओपन भांड्यामध्ये.
लागणारी घेऊन येणार आहे, एक पण लागत नाही. हॅलो नमस्कार, NRJ Queenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे शनिवार आणि आज 11 जानेवारी आहे, 11 जानेवारी 2025. तर आज आमच्या सोसायटीची सत्यनारायणची महापूजा आहे. दरवर्षी आम्ही जानेवारी महिन्यामध्ये पूजा ठेवतो चाळीसाठी, म्हणजे चाळीची प्रत्येक चाळीची आमच्या इथे पूजा असते जानेवारीत. तर प्रत्येकाचा दिवस वेगवेगळा असतो, तसा आमचा आजचा दिवस आहे आमच्या सोसायटीचा सत्यनारायणच्या पूजेचा. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण पूजा आहे आणि खूप छान वाटते. आजचं वातावरण पण मस्त आहे बाहेरचं. तर आज खूप म्हणजे असं एकदम छान वाटतंय, पॉझिटिव्ह वाटतंय, सगळं हसतं खेळतं वातावरण वाटतं. असं वाटतं आज गुढीपाडवा आहे, मस्त असं छान वातावरण वाटतंय. आणि आता मी म्हणजे मी तरी येऊन इथे मला लग्न करून 5 वर्ष झालेत. तर 5 वर्ष मी रांगोळी काढायला असते, म्हणजे 4-5 जणी आम्ही ठरलेले आहे. तर आम्ही 4-5 जणी काढतो. त्याच्या आधी कोण काढत होतं हे मला माहिती नाही, पण मी 5 वर्ष झाले त्यांच्यासोबत रांगोळी काढायला असते. तर त्याच्यामुळे त्या ठराविक 4-5 जणी आहेत आम्ही. तर आजसुद्धा रांगोळी काढणार आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवेन. पण ठीक आहे, आपली साधी जशी जमते तशी आम्ही रांगोळी काढतो. एक वर्षी कलरची रांगोळी काढली होती, 2-4 वर्ष झाले फुलांची रांगोळी काढतोय. तर या आज पण फुलांची बहुतेक काढू, बघू काय होते. कलरची रांगोळी काढायला जमते आज की फुलांची, ते पण सस्पेन्सच आहे, बाहेर गेल्यावर कळेल. तर ती सुद्धा तुम्हाला दाखवेल. आणि आजचा मस्त छानसा दिवस तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल.
हे बघ. नाही नाही, भाजी नको, भाजी नको, भाजी नको.
पण तेच करून आलो.
नाही नाही, घे घे घे.
माझी काशी माझी पंढरी आहे माझ्या आई वडिलांच्या चरणी, प्रेताचे नाव घेतो श्री सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
ओके ओके.
पूर्ण वाचूनच काढलं.
आता काय आपलं पाठ नाही ना.
त्यांना मोबाईल
नको, मला ते नको.
हे नाही.
नमस्कार करते जोडीने, विवेकरावांचं नाव घेते सदा आवडीने.
हो का?
ऐकायला नाही आलं काका. आधी नाव घ्या, नाव घेऊन सोडा, नाव घेऊन सोडा.
ताटात ठेवले खडी साखरेचे खडे, महेश रावांचं नाव घेते सत्यनारायणा पुढे.
अरे वा वा.
ऐका, सत्यनारायणची कथा लावा बरं गाणं.
वेगळ्या वेगळ्या करूया, असं सेम सेम.
तर आता आमची तयारी झाली आहे आणि आता मी जातोय पाया पडायला तिथे बाहेर आणि तुम्हाला दाखवते मग बाहेर पुढे पण. दिवाबत्ती वगैरे करून घेतली घरात आणि आता मग बाहेर चालू आहे. आणि हे माझं लुक आहे साडीचं आजचं. आज काहीतरी वेगळं केलं आणि ही गिफ्ट साडी आहे, मला गिफ्ट दिली आहे साडी, तर म्हणून मी तीच शिवली त्याचा ब्लाऊज वगैरे. तर ही दोघं गेलेत बाहेर, अथांग आणि अथांगचे पप्पा. आता मी पण जाते, माझी तयारी मागून होते सगळ्यांच्या, ह्या लोकांचं आधी करून देते, ह्यांना पाठवते, मोकळं करते आणि नंतर मग मी माझी तयारी करायला घेते. आणि आज फॅन्सी साडी घातली. आता इकडे ये राजा व्हिडिओमध्ये. हां ठीक आहे पप्पा, आता जाते पाय पडायला आणि दाखवते तुम्हाला व्हिडिओ. ते धावताय तिकडे तिकडे, आता गेला तिथे गेला आहे आता.
विवेक गावडे यांना विनंती करतो की त्यांनी भोसले काकांना शाल सन्मान आम्ही त्यांचा करतोय, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. खूप खूप धन्यवाद. यापुढेही आपले असे सहकार्य आमच्या सोसायटीला आमच्या असंच लाभेल. ही
साड्या घ्यायच्या म्हणून ह्या काय करू
काय माहिती,
बायकांच्या एक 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 विचार.
पण आता
व्हिडिओ बनवणार आहे काय असं सांग ना मला.
माझं पोजेस मध्ये जरा
हा, काय सांगत नाही काय नाही.
व्हिडिओ बनवणार बोलले मामा बघा कसे एकदम जोश मध्ये एकदम.
दुपारी डोकं दुखत होतं. आता कुर्ता दे, हे दे, ते दे.
झोप पूर्ण नसेल. आता कोण आलाय, कोण आलाय? पेस्ट्री घेऊन जावा, पेस्ट्री घेऊन जावा. आई आली, आई, अथांगची आई आली आहे ना. पेस्ट्री घेऊन जावा, देऊ त्यांना त्यांची पेस्ट्री परत.
बघतो कसं बघ.
कानामध्ये आले. मी पेस्ट्री घेऊन जाऊ परत का? हा, चाचूसाठी परत घेऊन जाते मी पेस्ट्री.
हा थांबा थांबा देते. हा हा चाचूंना घेऊन जावा, चाचूला घरी. तिथे संध्याकाळ दिवस सकाळचा आला ना, सकाळचं तेव्हा काय बोलत नाही, पण संध्याकाळचं आम्ही त्या साईडला आलो ना की एकच असतो, चाचूच्या घरी, चाचूच्या घरी.
बाबा तर माहिती पडले बरोबर.
सकाळचं काय नाही बोलत.
अरे तसं नाही करायचं, गाडी खराब होणार.
हाताने इशारा केला.
आता कोण आलं?
पाया पडले
बाबा आले, बाबा आले, आई बाबा आले. चला
तोंड धुवून दे जरा. चला पाया पडायला कोण येत नाही.
चला थांबा, हात लाईट.
बाप्पाच्या पाया पडलं.
तो पण पडतोय तुमच्यासोबत. हो भजन. मामा प्रसादी घ्या.
हा हा. मग मी काय केलं माहिती का, धक्का मारला साईडला.
हा असतात ते भजनाला पण.
बाबांना घेऊन तुझी स्टोरी सांगू दे ट्रेनची.
नाही अरे माझ्या तर
हे बघ काय
व्हिडिओ करते काय
बघा, जेवायला बसलेत.
तू? ते रील तयार करणार आहेस? रील तयार करणार आहेस?
भांडणं भांडणं करत करत पहिला नंबर पाहिजे, पहिला नंबर पाहिजे, पहिला नंबर घेऊन बसले.
तुझ्या पोराचा काय?
हे घरी चल, घरी चल, चल बाबांना घेऊन चल, बाबांचा हात पकड.
घरीच आहे.
हा चल.
मला मला जेवायला दे, मला बी जेवायचंय.
गर्दी झाली, गर्दी. भंडारा.
रील बनव, आम्ही पण आलो पाहिजे त्याच्यामध्ये.
हा काय
लाईन लावली.
हे घ्या, दोन दोन आहेत घ्या.
जेवणाला
व्हिडिओ बनवते. आम्ही दिसला पाहिजे असं असं.
दोन दोन ताट
मोकळे दादा जेवायला द्या.
ताट दाखव ना, अशी करते.
दाखव दाखव.
अजून दिलं नाही.
दे डबा ओलाय का बघतो, पाणी बिणी आहे का?
ती गोणी त्याच्या ऑफिसमध्ये द्यायची आहे आणि ही 25 किलोची आम्हाला 25 25 किलो
दरवर्षी वाटण्यातच असेच आमचे जातात.
म्हणजे तसं नाही मागवतोय.
ओरिजिनल असतो, म्हणजे वास बीस खाऊन तुम्हाला समजेल असतो.
अरे इंद्रायणी तांदळाचा प्रश्नच नाही. तो काय आपण त्या हॉटेलवर थांबलो होतो सिद्धिविनायक.
कुठला?
मी जास्त हा दररोज नाही करत हा भात.
तो खेड शहापूरचा.
हे खातं ना आमचे साहेब, दररोज नाही करत, फक्त नॉनव्हेज नाही करत, ह्याला थोडा थोडा लावते दररोज.
ती पण त्याची बहीण पण देते, पण एवढा लांबून कोण आणणार तिकडून?
वजन आहे निघाला.
नाही नाही, देते, थांबा.
आता कुठून मागवलेस ना तर आम्हाला पण डायरेक्ट मागव,
हा जो
हा सांगेन मी तुम्हाला.
सांगू नको, डायरेक्ट मागवा.
कुणाला सारखाच नाही ते हिने तांदूळ तर ते
कुणाला आम्ही लय पिटतो या तांदळासाठी.
अहो
भात पण हे तांदूळ म्हणजे जुने झाल्यावर चांगले लागतात ना, नाही नवीन
नवीन चांगलं आहे, जुने ते नाही आहेत.
नवीन नवीन चांगले लागतात.
जून चांगले लागत नाही, जून घनसाळ
ती मधी बघ रत्नागिरी घनसाळ
पिशवी हाय, देऊ दुसरी पिशवी चालेल.
बॅगे बॅगेत टाकणार ना.
आहेत ते लोक, ते लोक करतात कुठले ह्याचे
हाय हाय मामाची बॅग आहे. मागे नाही का आणलेले तुम्ही
ते बासमती पण ठीक वाटतात, पण नाही त्यांचे
बासमती. बासमती
केव्हा तरी
वेगळे असतात गावचे बासमती.
ॲक्च्युली बासमती सगळ्यात डेंजर तांदूळ आहे.
कसं काय?
डायबिटीस होतो त्याने
डायबिटीज होतो त्यांनी.
हा,
तू रोज खाऊ शकत नाही बासमती.
आता मला तिथे मला कसं माहिती की आमच्या इथे मॅडम येते ना डॉक्टर, ती मला बोलली चुकूनसुद्धा बासमती खाऊ नको,
बासमती हप्त्यात नाही एकदा खायचं ठीक आहे.
डेली नाही खायचं.
डेली खायचंच नाही. तू काहीतरी चला 2 हप्त्यात नाही एकदा.
कारण त्याच्यात डायबिटीस होतो, 100% डायबिटीस होतो. आणि तो कसा मुळे डायबिटीस होतो? आपल्याकडे पहिलं कसं ओपन भांड्यामध्ये तांदूळ शिजवलं जायचं.
आपण पाणी वगैरे गाळायचो ना, आता कसं पाणी गाळत नाही.
हा
आता कसं आहे माहिती आहे, कुकरमध्ये बंदमध्ये त्याचे जे हे आहेत ना, उडून जाणारी हवा बाहेर पडलं पाहिजे, ते त्याच्यातच दबलं जातं.
जे पाण्यातनं बाहेर पडलं पाहिजे ना ते त्याच्यातच राहतं.
नाही, मी टोपातच करते भात. मला कुकरचा भात आवडतो, पण मला करताच येत नाही. ते पाण्याचा अंदाजच मला समजत नाही.
हा कळत
झाले, लय झाले डॉक्टर पायासाठी.
ज्याचा त्रास त्यालाच माहिती असेल काय सगळं.
<laughs>
मग इथलं सांगायला पाहिजे कशातलं तरी डाळ आण, डाळ कमी कर,
हे चप्पल बाहेर सोनू काढ घरात तिथे.
जेवायला बस.
हे चल जेवायला बस, सगळे जेवायला बसलेत.
आणि आचार थोडं घेऊन ये ना.
चल जेवायला बस सगळे. बघ आई बाबा बसले, मम्मा बसली, तू पण जेव हाताने
चला बाळा बसा, चलो. थोडा थोडं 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 जेवायचं,
ताटात पाणी
बस इथे.
हे बघ आम्ही कसं जेवतोय
थोडं जेवायचं.
अथांग अथांग बाहेर जायचं नाही,
आता, जाऊ नको गाडी घेऊन.
मी आता काठी घेणार.
बाहेर जायचं नाही अथांग. नो. हा नाही नाही नाही, सोडणारच नाही ते मी तुला.
आता
आता बस इथे जेवायला, जेवायला बस.
हा डॅडा येऊन दे मग तुझा, डॅडा येऊन दे, डॅडा येऊन दे मग तुझा. हो हा बघा बाहेर चाललाय. हो हा बघा गाडी घेऊन बाहेर चाललाय.
हे सोनू बाहेर नाही जायचं. मम्मी तुम्हाला देऊ?
नाही, मामीने बंद केले. चल महेश त्याला जरा दम दे रे.
मग खा मग जा. जेवलो जेवलो.
तर आता पूजा वगैरे आटपली, छान झाली. पूजेचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने पार पडला आणि आता जेवण पण घेतलं, जेवण पण खूप टेस्टी होतं. आता दमायला पण झालं आहे. संध्याकाळ म्हणजे सकाळपासून मी बाहेरच आहे पूजेच्या काही ना काही छोट्या छोट्या कामात. तर रांगोळी काढली, त्याच्यानंतर मग थोडं घरातलं करायचं होतं, घरातलं केलं. त्यानंतर आता खूप दमायला झालं आहे, खूपच बडबड करून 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 <laughs> गप्पा मारून मारून जास्त थकायला झालं आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवते, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
अशी नव्हती का?
होती होती होती. ये हे बघ, पडतायत आणि परत खेळतायत.
8484.
तर ब्लॉगचा तर शेवट झालाच होता, पण दिवसाचा शेवट झाला नव्हता आणि खूप सुंदर झालं दिवसाचा शेवट. पण कसं झालं की पुरुष मंडळी तर जागरण करणारच होते तिथे पूजेच्या जवळ. मग आम्ही लोकांनी लेडीजने पण विचार केला की थोडा वेळ आपण पण बसूया बाहेर, आपल्याला जेवढा वेळ जमतंय तेवढा वेळ. मग गप्पा मारून तरी किती गप्पा मारणार. आम्ही सर्वांनी एक खेळ खेळायला घेतला. काही जणांना माहिती असेल हा खेळ, काही जणांना नाही माहिती असेल. तर मला तर नव्हता, म्हणजे मला माहिती होता हा खेळ, पण खेळायचा कसा हे मला माहिती नव्हतं. तरी पण मी बसली होती आणि त्यातले सर्व नंबर्स आहेत ना ते म्हणजे असे जसं नंबर तिकडनं बोलणार तसे ते नंबर खोडायचे होते. आणि त्याच्यामध्ये पण first line, second line, third line असं असतं. पुन्हा पूर्ण तो पेज तयार, पूर्ण पेज आहे ना ड्रॉ करून झाल्याच्या नंतर पण म्हणजे विनर असतं. पण हे मला माहितीच नव्हतं, मला हे शेवट शेवटला कळायला लागलं <laughs> first line, second line, third लाईनचं. मला असं वाटत होतं की सर्व खोडल्याच्या नंतर ते विनर होतं. तर शेवट शेवटला मला कळलं आणि काही मजा आली, थोडी छान वाटलं असं सर्वजण एकत्र येऊन काहीतरी एक वेगळा खेळ खेळतात. आणि आजचा पूर्ण दिवस खूप छान पद्धतीने आमचा स्पेंड झाला, खूप मस्त वाटलं, मजा आली. आणि त्याच्यामध्ये आम्ही हे खेळ खेळतो तर ह्या छोट्या मुलांची खूप दंगा चालू होते. त्यांच्यामध्ये आज कसली एनर्जी आली होती काय माहीत नाही, पूर्ण दिवस त्यांची मस्तीमध्येच गेले लहान मुलांचा. आणि खरं अजून पण मस्ती करत होते. आम्हाला 2 ते 2:30 वाजले सगळं आटपेपर्यंत खेळून आम्ही घरी जायपर्यंत, आणि तोपर्यंत ही पोरं पण मज्जा करत होती. आज खूप छान वाटला आजचा दिवस. फर्स्ट लाईन आणि फुल हाऊस बाकी आहे.
262.
सिंगल नंबर 1.
1 की 8?
7171.
हाँ, अभी 1 बोला.
आता फक्त फुल हाऊस बाकी आहे.
फर्स्ट लाईन पण झाली.
आता हे पूर्ण झालं पाहिजे.
सब लाईन हुआ अभी, अभी फुल हाउस बाकी है.
सगळं हे पण हे पण.
एक एक.
4444.
एक. ती शांत बसली आहे तर तिला पण डोक्यावर येऊन मारतात बिरतायत. स्वतः तर बसत नाही शांत. आगाव पोरं. या अबीर लागणारी घेऊन येणार आहे, एक पण लागत नाही. या अबीर अबीर
तिकडे लागला ना कुठेतरी.